नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन पाटील आपल्या Kid Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण Quarter To time म्हणजे काय व तो इंग्रजीत कसा सांगायचा याबाबत माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीला Quarter To time म्हणजे काय ते बघू. मित्रांनो, आपण बोलताना घड्याळात पावणे बारा वाजले, पावणे एक वाजला, पावणे दोन वाजले, पावणे तीन वाजले, पावणे पाच वाजले, पावणे सात वाजले, पावणे नऊ वाजले असे म्हणतो. या वेळेलाच इंग्रजीत Quarter To time असे म्हणतात, म्हणजेच आपल्या भाषेत पाऊण वाजला किंवा पावणे वाजले. उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एका घड्याळाचे चित्र दिसत आहे. त्या घड्याळात पावणे बारा वाजले आहेत, म्हणजेच पावणे बारा वाजून एक मिनिटही मागे किंवा पुढे झालेला नाही. याचा अर्थ असा होतो की या घड्याळात अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे झाले आहेत. जेव्हा घड्याळात असे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे होतात तेव्हा त्या वेळेला इंग्रजीत Quarter To time असे म्हणतात. समजले का? मित्रांनो, आत्ताच आपण Quarter To time म्हणजे काय ते पाहिले. आता आपण Quarter To time इंग्रजीत कसा सांगतात ते पाहू. त्यासाठी स्क्रीनवर दिलेले काही उदाहरणे पहा. नंबर एक, पावणे बारा वाजले. याला इंग्रजीत It's quarter to twelve असे म्हणतात. नंबर दोन, पावणे एक वाजला. याला इंग्रजीत It's quarter to one असे म्हणतात. नंबर तीन, पावणे दोन वाजले. याला इंग्रजीत It's quarter to two असे म्हणतात. नंबर चार, पावणे तीन वाजले. याला इंग्रजीत It's quarter to three असे म्हणतात. नंबर पाच, पावणे चार वाजले. याला इंग्रजीत It's quarter to four असे म्हणतात. नंबर सहा, पावणे पाच वाजले. याला इंग्रजीत It's quarter to five असे म्हणतात. नंबर सात, पावणे सहा वाजले. याला इंग्रजीत It's quarter to six असे म्हणतात. नंबर आठ, पावणे सात वाजले. याला इंग्रजीत It's quarter to seven असे म्हणतात. नंबर नऊ, पावणे आठ वाजले. याला इंग्रजीत It's quarter to eight असे म्हणतात. नंबर दहा, पावणे नऊ वाजले. याला इंग्रजीत It's quarter to nine असे म्हणतात. नंबर अकरा, पावणे दहा वाजले. याला इंग्रजीत It's quarter to ten असे म्हणतात. नंबर बारा, पावणे अकरा वाजले. याला इंग्रजीत It's quarter to eleven असे म्हणतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण Quarter To टाईमचा वापर करून किती वाजून पंचेचाळीस मिनिटे झाले आहे हे सांगू शकतो. धन्यवाद.